आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची राजकीय बातमी. विधान परिषदेच्या निवडणुकीसंदर्भातले सगळे उमेदवार आता ठरलेले आहेत. येत्या 27 तारखेला 5 जागांसाठी ही निवडणूक पार पडणार आहे. भाजपच्या संदीप जोशी, संजय केनेकर आणि दादाराव केचे यांचा या 3 उमेदवारांमध्ये समावेश आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या संजय खोडके यांनी आज उमेदवारी जाहीर केलेली आहे. खोडके अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जातात. विधान परिषदेच्या या निवडणुकीसाठी शिवसेनेच्या वाटेला एक जागा आली होती. या जागेवर चंद्रकांत रघुवंशी यांना संधी मिळाली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात, विधान परिषदेच्या या निवडणुकीचे उमेदवार ठरलेले आहेत. भाजपचे उमेदवार आहेत संदीप जोशी, भाजपचे हे 3 उमेदवार आपण बघतोय, संजय केनेकर, दादाराव केचे. त्याचबरोबरीनं विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीचे उमेदवार राष्ट्रवादीचे आहेत चंद्रकांत रघुवंशी, संजय खोडके. पैकी संजय खोडके यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचंही कळतंय आणि शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत रघुवंशी असतील. तर विधान परिषदेच्या या निवडणुकीचे उमेदवार आता ठरलेले आहेत. सुनील तटकरेंनी संजय खोडके यांची उमेदवारी जाहीर केली आहे.
पक्षामध्ये आलं की आपल्याला एकच जागेच्या वरती उमेदवार त्या ठिकाणी घोषित करायचे असल्यामुळे अन्य सहकारी सुद्धा या निवडीसाठी निश्चितपणाने योग्य आहेत, त्यांना संधी देणं सुद्धा अत्यंत आवश्यक निश्चितपणाने आहे. पक्षाला ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या जनतेने अजितदादांच्या नेतृत्वाखाली प्रचंड भरघोस असं यश मिळवून दिलेलं आहे, ते संघटन आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये वाढवायचं आहे. त्यामुळे पक्षाच्या कोर ग्रुपने एकमताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून श्री संजय खोडके यांची उमेदवारी त्या ठिकाणी घेतलेली आहे, जाहीर केलेली आहे.
तर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसेनेचे चंद्रकांत रघुवंशी आणि राष्ट्रवादीच्या संजय खोडके यांनी पक्षाचे आभार मानले.
साहेबावर विश्वास होताच पहिल्या दिवसापासून आणि त्यांनी वेळोवेळी नंदुरबारमध्ये आलेल्या प्रत्येक 2 कार्यक्रमांमध्ये त्यांनी जाहीर केलं होतं की मी योग्य वेळी रघुवंशींना सुद्धा संधी देईल आणि त्याप्रमाणे मला संधी दिली. मी साहेबाचं पुनश्च एकदा आपल्या माध्यमातून आभार मानतो आणि सर्व शिवसैनिकांचं सुद्धा ज्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला. भविष्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिवसेना कशी मजबूत होईल, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेनेचा भगवा कसा फडकेल यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल.
अजितदादा पवार, त्यानंतर विदर्भाचे आणि देशाचे नेते प्रफुल्ल पटेल साहेब, त्यानंतर प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब आणि त्यानंतर भुजबळ साहेब, पार्लमेंटरी बोर्डाचे सर्व सदस्य आणि पार्टीचा लहानातला लहान कार्यकर्ता, ज्याच्यामुळं आज मला हा विधान परिषदेची उमेदवारी दिली, मी या सर्वांचा आभार.